निळकंठ विद्या मंदिरच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने शाळेच्या पटांगणात खास माजी विद्यार्थी व माजी शिक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये 1974 ते 2000 या काळात शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या शाळेमध्ये उपस्थित राहून तेथील आठवणींना पुन्हा नव्याने उजाळा दिला. शाळेतील क्लासरूममध्ये माजी विद्यार्थी बसले आणि आपल्या बालपणीच्या आठवणी जागवल्या. इथेच बसून आम्ही एकत्र अभ्यास केला होता. ही जागा आमची नेहमीची भेटण्याचं ठिकाण होतं. अशा आठवणींनी संपूर्ण परिसर भारावून गेला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. माजी शिक्षकांनी देखील आपल्या जुन्या विद्यार्थ्यांबरोबर वेळ घालवून त्यांच्या यशोगाथा ऐकल्या. उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. कार्यक्रमादरम्यान सांस्कृतिक सादरीकरण आणि जुनी छायाचित्र प्रदर्शन यासारख्या गोष्टींनी महोत्सवाला विशेष रंगत आणली.
वसंत पांडुरंग सावरकर, संस्थेचा माजी अध्यक्ष. संस्था हे निळकंठ व्यायाम मंडळाची संस्था आहे. व्यायाम मंडळ तर जवळजवळ 100 वर्षापूर्वीपासूनच स्थापन झालेली संस्था आहे. त्याचा एक शैक्षणिक विभाग म्हणून शाळा 1974 साली स्थापन झाली आणि त्या शाळेचा सुवर्ण महोत्सव आज होतो आहे. जवळजवळ 500 माजी विद्यार्थी या ठिकाणी हजर झाले आहेत. समाजाच्या विविध क्षेत्रात प्रगतिशील ते काम करीत आहेत. त्यांचं एकत्रीकरण या ठिकाणी झालं आहे. त्यांना जुने शिक्षक सर्व या ठिकाणी उपस्थित झाले आहे. त्यामुळं जुन्यांचा आणि या विद्यार्थ्यांचा मेळ या ठिकाणी बसलेला आहे आणि संस्थेचे जे कार्यकर्ते आहेत त्यामध्ये आज प्रचंड उत्साह आहे. शिक्षक वर्ग व आमचा शिक्षकेतर कर्मचारी यांनी या संबंधीची भरपूर मेहनत घेऊन डेकोरेशनही फार सुंदर करून विद्यार्थ्यांनाही या गोष्टीचा आनंद झाला.
मी पूनम येवतीकर, मुख्याध्यापिका, निळकंठ विद्या मंदिर. निळकंठ व्यायाम मंडळद्वारा संचालित निळकंठ विद्या मंदिराला 50 वर्ष पूर्ण होत असल्याने सुवर्ण महोत्सवानिमित्त हा माजी विद्यार्थी तथा माजी शिक्षक मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात 1974 ते 2000पर्यंतचे प्रवेशित विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. विद्यार्थ्यांचा आनंद, उत्साह हा ओसंडून वाहत आहे आणि हीच आमची संकल्पना आम्ही पुढे नेत आहोत. अशा दुसऱ्या देखील मेळाव्यांचे आयोजन करण्याचा आमचा मानस आहे. सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित आणणे आणि आपले विद्यार्थी कुठे पोहोचले आहेत हे जाणून घेणे हा यामागचा उद्देश आहे. मंडळाचे सहकार्य आणि माझ्या शिक्षकांची मेहनत ही या पाठीशी आहे. विद्यार्थ्यांचा आनंद हाच आमचा आनंद आहे.